लवकर या. गणपती बाप्पा. दिखी ना तेरे को, पहले निकाली वीडियो है. चलो.
तर मित्रांनो बघा, आम्ही या शेतात आलो गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओ, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना की आम्ही या वावरात येतो म्हणून गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी. तर हेच ते शेत आहे, वावर आहे, जे काय आहे ते. बघा, आम्ही इथं विसर्जनासाठी आलेलो आहोत सगळेजण. आणि इथं थोड्या वेळानं मंडळाचं पण
वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. मात्रे मान कामना भूती, जय देव जय देव. चरणी जागा घऱ्या धुंदुन वाजती, तेने नाचे देवा अंबर गरजती.
तर मित्रांनो बघा, इथं घरगुती गणपती बाप्पाचं विसर्जन आम्ही केलेलं आहे. आणि इथं हे बघा, मंडळाचा गणपती पण आलेला आहे आणि ह्याच्यात भाऊचे पप्पा बी सामील आहेत, पण ते दूर उभे आहेत तिकडं, कारण की इथं गुलाल फेकत होते एकमेकाच्या अंगावर, त्याच्या अंगावर उडू नये म्हणून ते साईडला उभे होते. हे बघा, मी इथं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि मी पण साईडला गेलेली आहे. हे बघा, हे भाऊचे पप्पा इकडंच उभे होते साईडला, गुलाल उडू नये अंगावर म्हणून.
वार्ता विघ्नाची.
सरक रे जबे, सरक.
ए, हात नका ओढू रे.
अरे अरे रे, सीधा सीधा.
तर मित्रांनो, बाप्पा गेले त्यांच्या घरी, त्यांच्या मम्मी पप्पाजवळ आणि आम्ही पण चाललो आता आमच्या घरी. आणि मला बाहेर पण जायचं होतं, माझ्या मैत्रिणीबरोबर गणपती बाप्पाच्या दर्शनालाच जायचं आहे. पण मी कुठं चालली माझ्या मैत्रिणीबरोबर ते तुम्हाला बघायला मिळेल येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नक्की बघजा व्हिडिओ. बाय बाय मित्रांनो.